या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472. 2 दिवसापूर्वी सावरगाव आणि बस्ती गावामध्ये मध्यरात्री चोरी झाली आहे. चोरट्यांनी जवळजवळ 7 ते 8 घरे फोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. या चोरीमध्ये गंगाराम बबनशेठ बाळसराफ यांच्या घरातील 1.25 लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. बाळसराफ परिवारानं सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली आहे. 2 दिवसापूर्वी म्हणजेच 28 जानेवारी 2024 रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी ही चोरी केली आहे. सदर गावातील फुटेज चेक केल्यानंतर त्यामध्ये चोरट्यांनी CCTV कॅमेऱ्यावर बॅटरी लावून पुढे प्रवास केलाय, त्यामुळे त्यांचे चेहरे दिसून आले नाहीत. सदर ग्रामस्थांनी जागृत राहावं असं पोलीस स्टेशनकडून सूचना देण्यात आल्यात.
बोला.
28 तारखेला रविवारी रात्रीचं 1-1:30च्या पुढं झालं.
बरं, काय काय गेलं तुमचं?
हे बघा, हे मंगळसूत्र, कानातलं, अंगठी, बरं दिवाळीच्या टायमाला आपण लक्ष्मीची मूर्ती, चांदीचे 2 करांडे, चांदीच्या जोडव्या, तांब्याचा बंब, तांब्याचा हंडा, परात, तामान, 3 तांबे, एक कळशी, सगळे तांब्याचे बरं का. आणि पितळेची 2 भांडे मोठमोठाली टोप, आणि पितळेचे बाहेर खाल्ले 2 टोप, 3 गालास एवढे गेले, 3 गालास गेली पितळेची मोठमोठाली.
बरं बरं बरं. किती रुपयाचं झालं एकूण सर्व?
कमीत कमी 1.25 लाख रुपये तर नक्कीच होतील.
बरं बरं बरं. चला, NC नोंदवले?
हा, यांची नोंदवलेली,
ओके ओके
यांची नोंदवलेलं कागद आहे ना, कागद मी घेऊन गेलो.
ओके, धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.